दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निफाड येथे विविध ठिकाणी त्रिवेणी संगम असल्यामुळे वडाळी, कादवा, गोदावरी यांचे पाणी वाढल्याने नांदुरी चांदोरी रस्ता व अतिशय प्राचीन महादेव मंदिर याकडे जाण्याचा रस्ता सध्या बंद आहे. तसेच गावात विविध ठिकाणी दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त विविध ठिकाणी खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय.
जय भोले. सालाबादप्रमाणे याही वर्षी निफाडमध्ये व्यापारी बांधवाच्या वतीने श्रावणी सोमवारच्या दिवशी तिसरा किंवा चौथ्या दिवशी, तिसरा सोमवार किंवा चौथा सोमवार यावर्षी साबुदाणा वडा किंवा साबुदाणा खिचडी हे सर्वस्व वाटप होतं. त्याचप्रमाणे या परिसरातून चांगल्या प्रकारे आम्हाला हातात प्रतिसाद भेटतोय. असंच हळूहळू आम्ही पुढं भविष्यात अजून याच्यापेक्षा जास्त उपक्रम करण्याचे आम्ही बांधील आहोत आणि प्रयत्नही राहतील. जय भोले.
श्रावणी सोमवार निमित्त संगमेश्वर मंदिर, उमामेश्वर मंदिरामध्ये भाविकांची खूपच मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. पानवेली अडकल्याने नांदूर मध्यमेश्वरच्या पुलावरून पाणी जात असल्याने वाहतूक ठप्प झाली होती. पाण्याचा वाढत्या विसर्गामुळे व संततधार पावसामुळे निफाड तालुक्यातील नांदूर मध्यमेश्वर, खेडे, उगाव, रौलस, पिंपरी येथील पूल पाण्याखाली गेल्याने वाहतुकीसाठी बंद केले आहे. चांदोरी येथे गोदावरीची पातळी स्थिर असून police बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.